ए माऊली, काय करू राहिला?
हा?
अरे ते ए, अरे चटका बसले, ठेवून दे ना.
आम्ही फेकलं ना आणि रिंगाच्यात गेले ना, मग ती कलरची डब्बी आमचीच पहिली.
अरे मी काय म्हणतो, ते दीपाली कुठे पाय ना, ते किचनमध्ये चहा करीत असल.
जिंकलं, जिंकलं.
अरे अय, दीपालीला पाहुणे बाबा, कुठं कुठं गेली वय? एवढं कवाचे आपण उभे आहे.
नाही, मी नाही जात.
हा का बरं?
नाही.
अरे जाय ना वय.
बाबा, मी
अय माऊली वय.
काय?
अरे जाय ना वय ना तुला पाहू.
थांब, थांब, थांब.
ए साई, इकडे साई, थांब. ए माऊलीला येऊ, थांब. कुठं रे, आहे का नाही दीपाली? हो दीपाली, कुठं रे? काय रे? ए, काय काय रे, काय?
होती ना भूत्या.
कुठं आहे, कुठं आहे?
कंचना.
हं? कोणतं?
कंचना.
कुठं आहे?
घाटातली कंचना.
कोणती?
घाटातली.
कुठं आहे? यो बाबोई, अरे खरंच ना कंचन नाही.
माऊलीला धरणार आहे मी.
ओ, ए, अरे खरं कंचन आहे.
माऊली कुठं आहे, माऊली?
ए, ए, अरे माऊली, ए माऊली कुठे गेला?
साई, माऊली धरणार मी. दोघांना बी धरणार आहे. दोघांचं रक्त प्यायचंय मला.
ते घाटातली कंचना माग माग.
ए अरे काय, या पोरानं काय केलं तुला?
या दोघांनी माझ्या बाळाला मारून टाकले.
ना रे, कुठं गेला ए माऊली?
काय?
तू हिच्या भावाला मारून टाकलं?
नाही.
मग ते काय? ओय ओय.
माझ्या बाळाला मारलं होतं तुम्ही इकडे या.
ए नको नको नको, ए माऊलीला नको धरू.
माझ्या बाळाला सायकल खेळायला नव्हती दिली.
ना रे माऊली, माऊली, तू हिच्या बाळाला सायकल खेळायला नाही दिली?
हा.
तू सायकल खेळायला नाही दिली तिच्या बाळाला?
मग दिली होती.
मग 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 ते
नव्हती दिली, त्याच्यामुळे माझं बाळ मारून गेला.
पाहिलं, तिचं बाळ मरून गेलं ते म्हणते. मग आता काय करायचं?
जाळून टाकायचं.
जाळ, अरे जाळ नको, ती धरेल तुला माऊली.
धरेल नाही, मी या दोघांचं रक्त पिऊन घेणार आहे.
यो ए साई, अरे साई, ए मी काय म्हणतो, इकडे बाय नाही.
आली.
ए साई, अरे काय करायचं, घरी तर कोणीच नाही, आई नाही, बाबा नाही, नाना नाही, नानी नाही.
या मला इले ते सगळे सगळे.
हा हा ना. होय बरं, मी काय म्हणतो ऐका, तुम्ही आहे ना, ए ए होय निघ होय, पोरायला धरू नको, जाय वय.
मला आपण
यांना घेतल्याशिवाय जाणार नाही मी.
वय तू जाय वय. मी काय म्हणतो, तुम्ही जा बाहेर निघा, मी दरवाजा लावून घेतो. माऊली पळ.
हे पाहिलं ना, हे पाय, हे पाहिलं ना.
मी नाही घाबरत आगीला.
ए अरे दरवाजा ओढ.
मी परत येईन.
दरवाजा ओढ ना माऊली, दरवाजा ओढ ना.
आता.